STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना मदत करा. सांगली जिल्ह्यात आणि तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात तसेच राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे आणि पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने तातडीने मदतीची घोषणा केली असली तरी अद्याप अनेक शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही, अशी मागणी आमदार रोहित पाटील यांनी विधानसभेत केली. तासगाव कवठेमहांकाळमध्येही झालेल्या अतिवृष्टीकडे राज्य सरकारचे लक्ष नसल्याने आमदार रोहित पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. STAR INDIA NEWS मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मुख्य संपादक प्रकाश लोंढे, STAR INDIA NEWS Marathi.
चांगल्या पद्धतीनं लोकांना फायदा होईल अशा पद्धतीनं राबवलं पाहिजे. गेल्या वर्षभरात अतिवृष्टी झाली अध्यक्ष महोदय, पण वेदर फोरकास्ट असेल हे खातं आज शेतकऱ्यांना किंवा राज्यातल्या लोकसंख्येला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करू शकलं नाही, म्हणून शेतीचं नुकसान झालेलं आहे असा माझा ठाम आरोप आहे अध्यक्ष महोदय. आज जर आपण परिस्थिती बघितली तर राज्यात कांदा, द्राक्ष, सोयाबीन, तूर, कापूस, भाताची परिस्थिती तशीच आहे. सहज उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात गेल्या 2 वर्षामध्ये 10,000 एकर द्राक्ष कमी झालेले आहेत. कांदा पूर्ण राज्यात 40,000 हेक्टर नुकसान झालेलं आहे. केळीची आणि भाताची परिस्थिती तीच आहे. आणि या उलट आम्ही मागणी केली 50,000 रुपये पर हेक्टर मदत मिळावी. मगाशी अनेक सदस्य बोलत होते, प्रत्येक मतदारसंघाला मिळालेला आकडा बघितला किंवा प्रत्येक जिल्ह्याला आकडा मिळालेला बघितला, तालुक्याला बघितला आणि त्या तालुक्याची लाभार्थ्यांची संख्या जर अध्यक्ष महोदय आपण बघितली तर प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी 13,000 ते 15,000 रुपये अध्यक्ष महोदय जातात. आता ही मदत मिळालेली किती थोडकी आहे हे मी उदाहरणासहित आपल्याला सांगू इच्छितो, कारण द्राक्ष बागांचा एकरी खर्च हा साधारण 2-2.5 लाख रुपये येतो आणि सोयाबीनची बॅग ही 3,000 रुपयाला येते. यामध्ये अध्यक्ष महोदय जर आपण शासनाकडनं मिळालेल्या मदतीचा विचार केला तर ही मदत किती थोडकी आहे आणि मग आपण वास्तव लक्षात घेऊन पॅकेजचा गवगवा करायला पाहिजे असं अध्यक्ष महोदय मला वाटतंय. या सगळ्याबरोबर कोकणातला मच्छीमार सुद्धा प्रचंड अडचणीत आलेला आहे. मासाळी त्या ठिकाणी नदीच्या किनारी असेल किंवा समुद्राच्या किनाऱ्यावर असेल ही सुकलेली आहे, वास सुटलेला आहे आणि 40,000 महिला ज्या या रोजगार ज्यांना या क्षेत्रामुळे मिळतो त्या आज बेरोजगार झालेले आहेत, लोकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जाहिरातबाजीमध्ये न अडकता राज्य शासनानं शेतकऱ्यांना केंद्रबिंदू म्हणून काम करावं. अध्यक्ष महोदय, मला एका गोष्टीची खंत आहे की पहिला यादी आली त्यामध्ये नुकसानग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त असतील 253 तालुके आले. त्याच्यानंतर 200 सुधारित यादी आली, त्याच्यामध्ये 282 तालुके आले. त्याच्यामध्ये रायगड असेल, अमरावती असेल, जळगाव असेल. आता हे जिल्हे काही पुढाऱ्यांचे जिल्हे आहेत म्हणून इथं तालुके समाविष्ट केले गेले का? माझ्या जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठेमहांकाळ, जत असेल किंवा मिरज असेल, 13 मे पासून आमच्याकडे अध्यक्ष महोदय पाऊस चालू आहे. पिकांचं नुकसान आहे, नुकसान आमचं तेवढंच झालेलं आहे. राज्यातली परिस्थिती आणि आमच्याकडची परिस्थिती फार वेगळी आहे किंवा शेतकऱ्याची परिस्थिती आहे फार वेगळी आहे असं काही परिस्थिती नाही. पण तरी सुद्धा फक्त राजकारणाच्या हेतू परस्पर आमचे तालुके वगळले गेले का, हा सवाल माझा राज्य शासनाला अध्यक्ष महोदय आहे. त्यामुळं कुठल्याही पद्धतीनं पुतना मावशीची वागणूक ही माझ्या तालुक्याला, मतदारसंघाला, माझ्या जिल्ह्याला मिळाली नाही पाहिजे, ही एकमेव भावना अध्यक्ष महोदय माझी आहे. आज राज्यामध्ये आत्महत्यांची संख्या वाढतीये. जानेवारी ते ऑगस्ट पर्यंत साधारण 1100 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. देशाचा सरासरी आकडा काढला तर 38.5% आत्महत्या 2023 पासून फक्त आपल्या इथं झालेल्या आहेत.
प्रवीण स्वामी.
अध्यक्ष महोदय, दूरगामी धोरणांचा विचार करून राज्य शासनानं काम केलं पाहिजे. आज वन्य प्राण्यांचे सर्पदंश अशा अनेक अडचणी आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये घोणस याची प्रचंड प्रमाणात मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्याच्यावरही मदत काहीतरी शेतकऱ्याला राज्य शासनाकडून डिक्लेअर झाली पाहिजे. आणि त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय अजून एक छोटीशी विनंती माझी असणार आहे. विमा कंपन्या प्रचंड मोठी फसवणूक करतात. एक उदाहरण सांगतो. मागच्या वेळेस मागच्या अधिवेशनामध्ये विमा कंपन्यांवरती भडक अशी लक्षवेधी आम्ही मांडली. मला कृषी मंत्र्यांनी बैठक लावतो असं सांगितलं, ती बैठक लागली. मागच्या वेळेस विमा कंपनी वेगळी होती, या वर्षी विमा कंपनी वेगळी होती. नियम तेच आहेत.